नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राजाराम पाटील प्रकल्पग्रस्तांचे नेते यांनी ग्रामपंचायतला बांधकाम परवानगी आवश्यक आहे, ग्रामपंचायतने दिलेले बांधकाम परवानगी न्यायालयाने किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ग्राह्य धरणं आवश्यक आहे अशी मागणी केलेली आहे आणि याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. राजाराम पाटील प्रकल्पग्रस्तांचे नेते यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या एका इमारतीच्या संदर्भात ग्रामपंचायतने दिलेलं परवानगी अग्राह्य असल्याचा न्यायालयाने घेतलेला निर्णय आणि त्यामुळे ती इमारत जमीनदोस्त करण्याचे प्रशासनाला दिलेले अधिकार आणि याबद्दल राजाराम पाटील यांनी आपले विचार एका लेखाद्वारे व्यक्त केले आहे, याबद्दल मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. भूमिपुत्रांना पद्धतशीर ठाणा मुंबई परिसरातून हकलण्याचा डाव शासनाचा चाललाय काय असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. शासनाने विविध प्रकल्पाने आगरी, कोळी, कुणबी, भंडारी आणि ईस्ट इंडियन लोकांच्या जमिनी मुंबई परिसरात, मुंबई आणि मुंबई परिसरातील ठाणे, रायगड या परिसरात घेण्याचा प्रकार मोठ्या संख्येने चाललेला आहे आणि जागेला आलेला भाव त्यामुळे विविध प्रकल्पांमध्ये येथील शेतकऱ्यांच्या जागा ह्या ॲक्वायर केल्या जातात, MMRD रिजनमध्ये टाकल्या जातात, MIDCमध्ये घेतल्या जातात, वेगवेगळ्या कॉरिडॉरसाठी घेतल्या जातात, रेल्वे प्रकल्पासाठी घेतल्या जातात. पण या लोकांचं पुनर्वसन न करता या जागा धनदांडग्यांना वाटण्याचा प्रकार हा शासन दरबारी चालल्याचं एकूण दिसून आलेला आहे. ठाणा मुंबई प्रांतात असलेले प्रशासकीय अधिकारी, न्यायालयीन निर्णय किंवा येथील असलेले नेते हे येथील जागा पद्धतशीरपणे बळकावण्याचा प्रकार धनदांड्यांना हाताशी घेऊन चाललेला आहे आणि त्यामुळे राजाराम पाटील यांनी वास्तव या ठिकाणी मांडलेला आहे. ग्रामीण भाग आणि ग्रामीण भागाचा झालेला विकास आणि त्यानंतर शहरीकरणासाठी ह्या जागा ॲक्वायर केल्या, पण ग्रामीण भागातील ग्रामपंचायतने दिलेले परवाना हे न्यायालयीन निर्णयामध्ये अग्राह्य ठरवून येथील स्थानिकांवर अन्याय केलेला आहे. 400 वर्षापासून येथील आगरी, कोळी, कुणबी आणि भंडारी हा आहे आणि जवळजवळ शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही कारभार बघण्याचा या येथील सागरी आगरी सागरी लोकांनी केलेला आहे. आणि या ठाणा, मुंबई, रायगड परिसरातील ज्या जागा आहेत, ह्या जागा विशेष करून कुळ हक्क कायद्याने या ठिकाणी लोकांना मिळालेल्या आहेत. आणि असं असताना कायद्याचा ताक ठेवून या ठिकाणी मोठ्या संख्येनं इथे लोकांना भूमिहीन करण्याचा डाव चाललेला आहे. शासनाच्या झोपडपट्टी योजना असो, SRI योजना असो, या रूपना राबवून इथले जे स्थानिक आहे, 1931 साली ब्रिटिशांनी जी गावठाण निर्मिती केली आणि त्यानंतर 70 वर्षामध्ये, 75 वर्षामध्ये मग काँग्रेस सरकार असो, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा सेना BJP किंवा जो जो कुठले सरकार असेल, त्यांनी कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये बदल केला नाही, जाती जनगणना केली नाही, जागा जमिनींचा जे काही कायदे होते त्याच्यामध्ये काही बदल केले नाही आणि त्यामुळे बऱ्याच प्रकारे या समाजाच्या जागा ॲक्वायर केल्या जातात किंवा घेऊन त्यांना बाजूला हकलण्यात येत आहे. अशाच प्रकारे जे मूळ गावठाण आहे त्या गावठाणांना कुठेतरी विशेष अधिकार देऊन त्या गावठाणांचं संरक्षण करणं आज गरजेचं आहे. असं असताना गावठाणांचं संरक्षण केलं जात नाही, गावठाणाचा विस्तार केला जात नाही. या गोष्टीनं ठाणे जिल्ह्याचे गणेश नाईक जे मंत्री आहेत त्यांना या ठिकाणी आता रस घेण्याची गरज आहे आणि त्यांना राजाराम पाटील सारख्या नेत्यांनी पाठिंबा दिला पाहिजे, आंदोलन केली पाहिजे आणि प्रसंगी न्यायालयाची लढाई देखील लढली पाहिजे. आणि जे आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाजाचे, OBC समाजाचे आमदार आहेत किंवा मागासवर्गीयांचे आमदार आहेत, त्यांनी विधानसभेमध्ये या संदर्भामध्ये जागृत राहिलं पाहिजे. आणि जे काही गावठाणदारी लोक आहेत, भूमिपुत्र लोक आहेत, त्यांच्यासाठी कायदे बनवायला पाहिजे, सरकारला भाग पाडलं पाहिजे, यांच्या विकासासाठी काही योजना आखायला पाहिजे. कारण गावं ही आता नगरपालिकेमध्ये घेतलेली आहे, काही MMRDमध्ये घेतलेली आहे आणि त्यामुळे गावाचा विकास तसाच राहिलेला आहे. गावाचा विकास न राहता गावाच्या आजूबाजूला वाढलेला भाग आहे त्याचा विकास होत आहे, त्यांना पाणी पुरवठा दिला जातो आहे, मूळ गावांकडे पूर्ण दुर्लक्ष चाललेलं आहे. याबद्दल शासन दरबारी लक्ष वेधणं गरजेचं आहे. या ठिकाणचे जे मराठे शासक होते, मग ते पालकमंत्री असतील किंवा महसूल मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी या संदर्भामध्ये इथल्या जे प्रकल्पग्रस्त लोक आहेत किंवा मूळ लोक आहेत, आगरी, कोळी, भंडारी जे स्थानिक लोक आहेत, जे भूमिपुत्र आहेत, यांचा कुठेतरी विचार केला नाही. आता गणेश नायकांना ही संधी आहे की जे जे काही प्रश्न ठाणे जिल्ह्यातील, रायगड जिल्ह्यातील किंवा मुंबई प्रांतातील आगरी, कोळी, कुणबी, भंडारी आणि बहुजन समाजाचे असतील, OBCचे असतील, ते त्यांनी साकल्याने घ्यावेत, पुढे घ्यावेत आणि कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात लक्ष द्यावं, MMRD रिजनमध्ये लक्ष द्यावं आणि इथल्या भूमिपुत्र आगरी, कोळी, कुणबी आणि भंडाऱ्यांचं हितसंबंध जोपावे अशी अपेक्षा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.